देवळा तालुक्यातील खारीपाडा महात्मा फुले नगर येथे वन विभागाच्या आरक्षित क्षेत्रावर दुपारी बारा वाजता वनवा पेटला होता. देवळा नगरपंचायतीच्या अग्निशामक दल तसेच स्थानिक नागरिकांच्या अथक प्रयत्नाने दुपारी चार वाजता आग आटोक्यात आली. याबाबत मिळालेली माहिती अशी की देवळा तालुक्यात खारीपाडा महात्मा फुले नगर येथे वन विभागाच्या मोठ्या प्रमाणात आरक्षित जंगल क्षेत्र असून याला शुक्रवारी दिनांक सात रोजी दुपारी बारा वाजता आग लागली. कडक ऊन असल्याने या आगीने रौद्र रूप धारण केले. वेळीच वनरक्षक यांनी वन परिक्षेत्र अधिकारी संतोष जाधव यांना घटनेची माहिती दिल्यावर लागलीच घटनास्थळी वन विभागाचे कर्मचारी दाखल झाले. तसेच आग विझवण्यासाठी देवळा नगरपंचायतीच्या अग्निशामक पथकाच्या कर्मचाऱ्यांना पाचारण करण्यात आल्यानंतर सदर कर्मचारी व स्थानिक सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थांनी शर्थीचे प्रयत्न करून दुपारी चार वाजता आग आटोक्यात आणली. आगीचे कारण समजू शकले नसून या घटनेत जंगल क्षेत्रावर मोठ्या प्रमाणात असलेले वनरोपण गवत नष्ट झाल्याचे समजत आहे. तसेच पशुपक्षी देखील मृत्यू झाल्याचे सांगितले गेले आहे. आग आटोक्यात आणण्याकामी देवळा नगरपालिकेच्या अग्निशामक दलाचे कर्मचारी दीपक सूर्यवंशी, रवींद्र चव्हाण, समाधान वाघ तसेच वन परिक्षेत्र अधिकारी संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल देवीदास चौधरी, वनरक्षक भूपेंद्र राठोड, विजय पगार, नामदेव ठाकरे, वनसेवक ताराचंद देवरे, दादा खैरनार, ईश्वर ठाकरे व स्थानिक ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. Lokshastra Newsसाठी विशेष प्रतिनिधी, देवळा.